चौकार मारून मला वाटतं अभिजित मोरे, कल्पेश मोरेने सन्मान जिंकवला होता. यावेळचा प्रवीण भोईरचा पहिला चेंडू निर्धाव चेंडूची सांगता होती. आमदार साहेबांचा सन्मान या मंचावर केला जातोय. अजून एक रिव्हर्स शिफ्ट अटेम्प्ट करण्याच्या नादामध्ये दोन चेंडू मिस झालाय तो दिनेश पाटील हा खेळाडू. यावेळचा लोअर फुलटॉस पद्धतीचा हा चेंडू, बॅटची इनर एज, स्वतःच्या फॉलो थ्रू मध्ये प्रवीणना हा चेंडू गॅदर केला आणि इथून लागोपाठचा तिसरा निर्धाव चेंडू. आज काय गोलंदाजी घडले प्रवीण भोईरची, वाक्याने जोगी प्रशंसनामक. दोन मॅच मध्ये दोन हॅट्रिक मात्र त्याने घेतल्या आणि ही शेवटची मॅच. यावेळी मोठा फटका, झेल होण्याची शक्यता, क्षेत्ररक्षक चेंडूच्या खाली दिनेश पाटीलला परतावं लागतंय माघारी, झेलबाद.
साठ कोटी चाळीस लाखाचं अजिवली ते भातांपर्यंत जो मुख्य रस्ता आहे भातानपाडा, तो मंजूर करा करून देणारं एकमेव नेतृत्व आदरणीय आमदार महेश शेठ बालदी साहेब. आणि भातान आणि भातानपाडा ग्रामपंचायतवर असलेलं अटूट प्रेम, त्या प्रेमाखातीर आपण पाहू शकता रात्रीचे एक वाजून बारा मिनिटं झालेली आहेत आणि आदरणीय आमदार साहेब या स्पर्धेला भेट देण्यासाठी आलेले आहेत.
पहिली विकेट मात्र इथे प्राप्त झाली प्रवीण भोईरला. काय दर्जेदार गोलंदाजी आज घडली आहे प्रवीण भोईर कडून. एकही धाव न देता एक विकेट मात्र प्राप्त केली आहे दिनेश पाटीलची. नौका खेळाडू जयेंद्र पाटील मात्र मैदानात दाखल झालाय टीम नारपोलीच्या वतीनं. प्रवीणचा पुढचा चेंडू यावेळी अगदी लेट कट केला, चेंडू खाली मात्र क्षेत्ररक्षक येतोय अतिशय सुंदर पैकी आणि इथे मात्र थोडासा डिसिजन पेंडिंग असेल. तिसऱ्या पंचांची मागणी मात्र मैदानात केली जाते.
तर मी आदरणीय आमदार साहेब आपणाला विनंती करेन की आपण आपलं स्थान ग्रहण करावं. आदरणीय आमदार महेश शेठ बालदी आपणाला विनंती असेल की आपण आपलं स्थान, स्पर्धेला शुभेच्छा दोन मिनिटं आमदार साहेब आपण द्याव्यात.
तिसऱ्या पंचांना मी विनंती करतोय या.
वेळेअभावी आपण पाहू शकता आदरणीय आमदार महेश बालदी यांचं प्रस्थान होताना या स्पर्धेच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळेल. त्यांचं आपण मनापासून स्वागत करूया आणि खास करून त्यांचे आभार मानूयात की अगदी रात्री मध्यरात्री या स्पर्धेला भेट देण्यासाठी त्यांची उपस्थिती लाभली आणि या स्पर्धेची गोड आठवण म्हणून या स्पर्धेला त्यांनी आवर्जून भेट दिली, त्याबद्दल मनापासून आभार.
आउट आहे. फलंदाज होईल इथे बाद. आल्या पावली मात्र माघारी परतावं लागेल ते फलंदाज जयेंद्र पाटील. जयेंद्र पाटीलला आल्या पावली माघारी परतावं लागलं. आमदार साहेब इथून प्रस्थान होत आहेत. तमाम भातानवासीवर प्रेम व्यक्त करण्यासाठी अगदी अहोरात्री साहेबांनी या मॅचला व्हिजिट केली. साहेब आपलं भारतीय जनता पार्टी भातान आणि भातानवाडा यांच्या वतीनं खूप खूप आभार. प्रवीण भोईरचा पुढचा चेंडू आणि या सामन्यामध्ये देखील विक्रम केलाय प्रवीण भोईरनं. मेडन ओव्हर निर्धाव षटक टाकण्याचा विक्रम. पहिल्या मॅच मध्ये हॅट्रिकचा विक्रम, दुसऱ्या मॅच मध्ये हॅट्रिकचा विक्रम आणि या मॅच मध्ये निर्धाव षटक टाकण्याचा विक्रम करणारा एकमेव खेळाडू प्रवीण भोईर साठी एकदा जोरदार टाळ्या. तीन मॅच मध्ये प्रवीण भोईरनं तीन षटक हाताळली. त्याने तीन मॅच मध्ये फक्त सहा धावा खर्च केले आणि तब्बल आठ विकेट, म्हणजे अठरा चेंडू या खेळाडूने टाकलेत, त्यात फक्त सहा धावा खर्च केल्यात आणि आठ विकेट घेणारा एकमेव खेळाडू प्रवीण भोईर याच्या रेकॉर्डची आज संपूर्ण रायगडभर चर्चा केली जाईल. असा रेकॉर्ड आपल्या नावावर प्रस्थापित करतोय भातांचा बाहुबली प्रवीण भोईर. दुसरं षटक हाताळण्यासाठी चेंडू मात्र सोपवला जातोय तो मिस्टर अल्लू अलंकार भोईर याच्या हातामध्ये.
कल्पेश मस्कर आणि नितेश पाटील ही जोडी मात्र मैदानात पाहायला मिळते ती नारपोली संघाच्या वतीनं. त्याच दरम्यान बक्षीस आलंय प्रवीण भोईरसाठी. भातानपाड्याचे लिजेंड क्रिकेटर सुधीर मुकादम यांच्याकडून प्रवीण भोईरसाठी पाचशे रुपये निर्धाव षटकासाठी जमा झालेत आमच्या मंडळाकडे. अलंकार भोईरचा पहिला चेंडू फेस करेल खेळाडू कल्पेश मस्कर. प्रथम स्ट्राईक वर येतोय कल्पेश मस्कर. आता मात्र टीम नारपोलीला मोठ्या फटक्यांची गरज आहे. चार षटकांचा खेळ करता वेळीच पहिल्या षटकातच एकही धाव आली नव्हती, आली नाहीये. आणि आता दुसऱ्या षटकाचा पहिला चेंडू, अलंकारच्या पहिल्या चेंडूवर प्रहार करण्याचा प्रयत्न, चेंडू खाली क्षेत्ररक्षक, इथून मात्र चुकता न डगमगता झेल पकडलाय. इथून अजून एक दर्जेदार खेळाडू होतोय बाद. आमचे स्कोरर मयूर पाटील आम्हाला सांगतायत की नारपोली संघ या मैदानावर नाईटच्या स्पर्धांमध्ये आठ ते नऊ वेळा सेमीफायनलच्या मॅच मध्ये पराभव पत्करावा लागलाय. म्हणजे ग्राउंड ग्राउंडचं पण तथ्य आपण पाहिलं. भातान असाच सामना सेम, म्हणजे जोवेली बरोबर भातान पहिली राऊंड खेळली नारपोलीच्या मैदानावर, सेमीफायनलची मॅच झाली नारपोली विरुद्ध भातान आणि तिथं मात्र नारपोली संघाने वर्चस्व प्राप्त केलं. आणि आता भातानचं ग्राउंड आहे आणि आता सध्या तरी पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर भातान संघ वर्चस्व प्रस्थापित करतोय. पेठच्या ग्राउंडवर देखील मॅच चालू आहे टीम भातानची, तिकडे देखील आमचे खेळाडू खेळतायत. पेठच्या मॅच ग्राउंडवर देखील जयेश भोईर आणि रोशन भोईर ही ओपनिंग जोडी उतारली आहे. आतापर्यंत तीन धावा तिकडे देखील भातान टीमच्या खात्यावर जमा झाल्यात. इकडे अलंकार भोईर एक कमाल करतोय, सुंदर गोलंदाजी त्याच्या माध्यमातून देखील पाहायला मिळते. थोडासा रनअप चुकतोय. यावेळेचा चेंडू मोठा फटका, प्रवीण भोईर स्वतः चेंडू खाली आले होते, थोडासा फंबल पाहायला मिळालं, थोडीशी खराब कामगिरी त्यांच्या माध्यमातून आणि इथून मात्र दोन धावा कुठल्या जात आहेत आणि दोन धाव्याने बऱ्याचशा उशिरानंतर टीम नारपोलीचं अकाउंट मात्र ओपन होत आहे. पुढचा चेंडू अलंकार भोईरचा, यावेळचा चेंडू लॉंग ऑफच्या रिजन मध्ये क्षेत्ररक्षक चेंडू पर्यंत पोहोचतायत, चेंडूची पकड करतायत, चेंडूची फेकी होईपर्यंत दोन धावा मात्र सहजरित्या पूर्ण केल्यात. अगदी शांत क्रिकेट नारपोलीच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळतोय. चार धावा आतापर्यंत धावफलकावर लागल्यात. यावेळचा मोठा फटका क्षेत्ररक्षक चेंडूच्या खाली येतोय. अतिशय देखणं क्षेत्ररक्षक सागर भोईरच्या माध्यमातून एक धाव मिळेल या चेंडूवर. यावेळचा अजून एक निर्धाव चेंडू. काय गोलंदाजी हाताळल्या अलंकारने देखील, सुंदर गोलंदाजी. इथून मात्र दोन षटकांचा खेळ संपुष्टात आलाय आणि दोन षटकांच्या समाप्तीनंतर धावफलकावर धावा लागल्या त्या तब्बल पाच. प्रवीण भोईरनं शून्य धावा दिला होत्या आणि आता अलंकारनं पाच धावा खर्च केल्यात. तिसरं षटक हाताळण्यासाठी संदेश भोईरच्या हातामध्ये चेंडू मात्र सोपवला जातोय. अतिशय सुंदर चेंडू होता, ऑफस्टिकच्या बाहेरून जाणारा चेंडू, पंच मात्र आमच्याकडे वळले आणि इथून मात्र स्वर चेंडू, स्वरची एक धाव मिळेल टीम नारपोलीला. सहा धावा आतापर्यंत जोडल्या जात आहेत. अजून एक निर्धाव चेंडू. पुढचा चेंडू संदेश भोईरचा. यावेळी देखील सुंदर चेंडू पाहायला मिळतोय. काय गोलंदाजी घडली जाते आज भात भातान टीमच्या बाजूनं.
यावेळी मात्र मोठा फटका खेचलाय, चेंडू खाली क्षेत्ररक्षक, इथून मात्र झेलबाद होईल फलंदाज अभिषेक मोरे. चार गडी बाद झालेत टीम नारपोलीचे. एकंदरीत धावफलकावर धावा लागल्यात त्या सहा. प्रथम सत्रात फलंदाजी करणारा नारपोली संघ तिसऱ्या षटकात फलंदाजी करतोय आणि आतापर्यंत सहा धावा धावफलकावर लागल्यात. नौका खेळाडू मैदानात दाखल झालाय नरेंद्र मस्कर. या खेळाडूमध्ये मोठी क्षमता आहे मोठे मोठे फटके खेचण्याची कोणत्याही टाइमला, आणि आता त्या फटक्यांची मात्र गरज आहे टीम नारपोलीला. यावेळी मोठा फटका एकजीवी करण्याचा प्रयत्न, झेल होण्याची शक्यता आणि झेल बाद झालाय फलंदाज नरेंद्र मस्कर. आल्या पावली माघारी. संदेशनं मात्र दोन बॉलात दोन विकेट घेतलेत. हॅट्रिकच्या उंबरठ्यावर मात्र आता उभा आहे संदेश भोईर. यावेळी मात्र झेल होण्याची शक्यता, सागर भोईर चेंडूच्या खाली आणि इथून मात्र हॅट्रिक प्राप्त केले ती गोलंदाज संदेश भोईरनं.
एकंदरीत आपण पाहिलं की तिसरी विकेट हॅट्रिक मला असं वाटतं या स्पर्धेमधली पाहायला मिळाली. दोन विकेट हॅट्रिक प्रवीण भोईरनं घेतल्या आणि एक विकेट हॅट्रिक संदेश भोईरनं घेतली.
कुणाला?
नौका खेळाडू मैदानात दाखल दाखल झालाय अभिजित मोरे. ऍडवर आदळलेला हा चेंडू, लाऊड अपील देखील झाली आणि इथून मात्र निर्धाव चेंडूची सांगता. तीन षटकांचा वाजवी खेळ इथे संपुष्टात आलाय आणि तीन षटकांच्या समाप्तीनंतर धावफलकावर धावा लागल्या त्या तब्बल सहा. अजून येणाऱ्या सहा चेंडूंचा खेळ या इनिंग मधला बाकी आहे आणि या सहा चेंडूंमध्ये जास्तीत जास्त धावा मात्र जमवाव्या लागतील त्या टीम नारपोलीला.
पहिलीच मॅच अठ्ठेचाळीस रन, सत्तेचाळीस म्हणजे त्यांना ते खोने आणि नारपोली यांचीच ती. हा, तिथं तेच अठ्ठावीस ठीक आहे. हा, हम्म. एकोणतीस झाल्यात दादा, तीस ला विन.
पहिला चेंडू महेश भोईरचा आणि इथून मात्र आपण पाहिलं थोडस फंबलिंग पाहायला मिळालं. दुसऱ्या धावेचा प्रयत्न आणि धावचीतच्या स्वरूपात बाद झालाय तो खेळाडू नितेश नितेश पाडे.
एक धाव काढून दुसऱ्या धावेला विकेट मात्र गेली. सात धावा धावफलकावर लागल्यात. सात विकेट आतापर्यंत तंबूचा रस्ता धरलाय. सात धावा आणि सात विकेट गेलेले टीम नारपोलीचे. नौका खेळाडू मैदानात दाखल झालाय योगेश मस्कर. प्रहार करण्याचा प्रयत्न, निर्धाव चेंडूची सांगता. योगेश मस्कर यांनी दोन षटकार लगावले तर चंद्रकांत भोईर भातान यांच्याकडून हजार रुपयाचं पारितोषिक आहे. आणि स्वप्नील भोईर यांच्याकडून देखील पाचशे रुपयाचं पारितोषिक आहे योगेश मस्करसाठी. दोन षटकार. चंद्रकांत भोईर यांचे हजार आणि स्वप्नील भोईर यांचे पाचशे. योगेश मस्कर. हा, यावेळचा चेंडू पंच आमच्याकडे वल्लेत आणि स्वर चेंडू, स्वरच्या सहाय्याने नऊ धावा. या इनिंग मध्ये आतापर्यंत मला असं वाटतं मयूर आपण तीन वाईट चेंडू पाहिलेत, म्हणजे तीन धावा या वाईटच्या स्वरूपात आलेत. यावेळचा निर्धाव चेंडू, पहिल्या चेंडूवर एक धाव, नंतरचा चेंडू निर्धाव, परत वाईट, परत निर्धाव, परत वाईट आणि आताचा परत निर्धाव चेंडू. महेश भोईर कमालीची गोलंदाजी त्यांच्या माध्यमातून. मोठा फटका, झेल होण्याची शक्यता. चेंडू खाली यष्टी रक्षक निलेश भोईर न टिपलेला हा देखना षटकार.
सुंदर असा झेल टिपला आणि योगेश मुस्करच्या पारीचा इथून अंत झालाय. नऊ धावा धावफलकावर. इनेट नंबर दहा वर येतोय फलंदाज भावेश मोरे. डावखुऱ्या हाताचा हा खेळाडू. यावेळचा अजून एक निर्धाव चेंडू. एकंदरीत पहिल्या सत्राचा खेळ इथे संपुष्टात आलाय आणि पहिल्या सत्राच्या समाप्तीनंतर चार ओव्हरच्या समाप्तीनंतर धावफलकावर धावा लागल्या त्या फक्त आणि फक्त नऊ. नऊ धावा धावफलकावर लागल्यात. टीम जोवेली बरोबर पहिल्या फेरीतील सामना खेळताना भातान संघानं असं वाटतं फक्त सोळा का सतरा धावा दिल्या होत्या आणि नंतर आजिवली बरोबर खेळताना अडोतीस धावा खर्च केल्या आणि आता नारपोली संघाच्या बरोबर निर्णायक मॅच मध्ये चोवीस चेंडूमध्ये फक्त आणि फक्त नऊ धावा खर्च केल्यात भातान संघाच्या ह्या गोलंदाजांना. त्याचं जर विश्लेषण आपण पाहिलं, प्रवीण भोईरनं पहिलं षटक निर्धाव टाकलं, त्यानंतरचा अलंकार भोईरचा दुसरं षटक फक्त पाच धावा देऊन गेलं आणि संदेश भोईरचं षटक ते फक्त आणि फक्त एकेरी धाव देऊन गेलं, ती पण वाईटची. आणि आता शेवटचं महेश भोईरचं षटक ते धावा देऊन गेलं तीन. एकंदरीत नऊ धावा, दहा धावांची गरज आहे चोवीस चेंडूंमध्ये भातान संघाला. चोवीस चेंडू आणि दहा धावांची गरज.
हा संदेश. हो, शंभर टक्के.
चला टीम भातान ओपनिंग जोडी लवकर पाठवा. चला या लवकर भातान टीम.
पेठच्या ग्राउंड ग्राउंडवर देखील जयेश भोईर अतिशय सुंदर गोलंदाजी करतोय. जिथे अठरा चेंडूमध्ये तीस धावांची गरज आहे अपोजिट मुरबी टीमला, तिथे जयेश भोईरनं पाच चेंडूंमध्ये फक्त तीन धावा दिल्यात. प्रगतीपथावर भातान संघ सर्व बाजूनी पाहायला मिळतोय. चला भातान ओपनिंग जोडी पाठवा लवकर. प्रवीण भोईर आणि निलेश भोईर. चला घ्या फास्ट जरा. पहिल्या चेंडूवर प्रहार केलाय निलेश भोईरना. चेंडू जाईल सीमा पार, षटकार. पहिल्या चेंडूवर सामना खुला करून सोडलाय भातान संघाच्या बाजूनं फलंदाज निलेश भोईरनं. या चेंडूवर झेल होण्याची शक्यता, क्षेत्ररक्षक चेंडूकडे पाहत राहिला. इथून मात्र एकेरी धाव मिळेल टीम भातानला. सात धावा धावफलकावर लागल्यात.
झेल होण्याची शक्यता आणि झेल झाला जमिनीला दान. इथून मात्र एकेरी धाव मिळेल टीम भातानला. आता विजयाच्या अगदी उंबरठ्या उभा राहिला आहे तो टीम भातान. एक धावेची गरज आहे, दोन धावेची गरज आहे टीम भातानला. यावेळचा चेंडू मोठा फटका, एक धाव पूर्ण, दुसऱ्या धावेचा प्रयत्न आणि इथून मात्र टॉप फोर मध्ये प्रवेश करतोय श्री दत्त भातान संघ. डीजे.